नांदेडच्या जुन्या शहरातील बिलालनगर परिसरात गोदावरी नदीच्या पुरामुळे नागरिकांना प्रचंड संकट निर्माण झाले आहे. पाणी बुडाल्यामुळे अनेक घरं अद्यापपर्यंत पाण्याखाली गेली आहेत.
बिलालनगर परिसरातील नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्यामुळे अनेक घरात पाणी शिरले असून नागरिकांना आपले संसार सोडून इतरत्र जावे लागत आहे. अनेक कुटुंब सुरक्षित स्थळी स्थलांतरित झाली आहेत. साचलेले पाणी इतके आहे की घरातील सामान मोठ्या प्रमाणावर वाहून गेले आहे. स्थानिक लोक प्रशासनाकडे त्वरित मदतीची अपेक्षा करीत आहेत आणि याकडे त्वरित लक्ष दिले जाण्याची मागणी केली जात आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांच्या जीवनात गंभीर अडचणी निर्माण झाल्या आहेत.
चल.
गोदावरी नदीच्या पुरामुळे नांदेडच्या जुन्या शहरातील नागरिक मोठ्या संकटात आहेत. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून नुकसानग्रस्तांना मदत करणे अत्यंत आवश्यक आहे.